नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आपण बघा इकडं तिकडं बाहेर गेलो तर दोन भजीचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. ते म्हणजे एक म्हणजे मिरची भजी आणि दुसरं म्हणजे कांदा भजी. आणि या व्यतिरिक्त अजून जर तुम्हाला मार्केटमध्ये वेगळ्या पद्धतीचं भजी बघायला मिळत असेल का नाही ते कमेंट करा बरं का. पण मंडळी कुठंही न दिसणार पण खायला मात्र सगळ्यांना आवडणार आहे असा एक भजीचा प्रकार आज कारभारीण बनवणार आहे. हां, त्यामुळे कुठला तो भजीचा प्रकार असेल आता कारभारीण सांगण्यापेक्षा मीच सांगतो बघा. या इकडं बघा घेतल्यात मूग आहे, हे मूग डाळ आहे, चांगलं भिजवून घेतल्यात. आणि काय ह्याच्यात
हरभरा डाळ आहे, थोडंसं घातले.
हां हरभरा डाळ आणि मूग डाळ, म्हणजे मूग डाळ जास्त आहे, हरभरा डाळ उगाच निमताला घातल्या बघा. हे मंडळी का नाही कुठं बाहेर आपल्याला खायला मिळत नाही, हे आपण जर खायचं असेल तर घरीच खायला लागते बघा. म्हणून याची रेसिपी माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून आता ही रेसिपी आपण करणार आहे. त्यात मंडळी कसं माहिती आहे का, हे जरा भजी मला जास्तच आवडते बघा. आणि जास्त आवडत असल्यामुळं कारभारीण मी काय केलं माहिती आहे का, इकडं मी बसलोय तर इकडं चुलीत जाळ घातल्या आणि दूर सगळं आल्या माझ्या तोंडाकडेच. चुलीला सांगितले असेल जाऊ दे इकडं माझ्या नवऱ्याकडं म्हणून.
नाही हो, तुमचं लवकर लवकर करून द्यायचं म्हणून ठेवले, लवकर होईल.
हां असं आहे बघा, चुलीला बी लगेच कळते, बायको आदेश दिली की धूर आमच्या तोंडावर येत असते. अजूनही मंडळी पदार्थ लय भारी आहे, जरा सण करायचं हो. चला आता करूया सुरुवात रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळची भजी. तर मूग डाळची भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतात ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे आहे ना हे चांगलं असं मूग आणि हरभरा डाळ आहे ना, मूग डाळ आणि हरभरा डाळ हे चांगलं असं आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. मग आता मऊ सुद्धा झालेले आहे. आणि इकडे एक कांदा चिरून घेतलेले बारीक, आणि इकडे मिरची सुद्धा आहे ना आपल्याला मूग भजीमध्ये आहे ना थोडंसं घालायचं आहे. आणि इकडे मिरची तळण्यासाठी घेतलेले आहे, कोथिंबीर, मीठ, देशी हळद पावडर आणि थोडंसं ओवा घेतलेले आहे एक अर्धा चमचाभर. आणि इकडे आपलं गावाकडची टेस्टमधला कांदा लसूण मसाला पण लागणार आहे आणि आपल्याला तेल पण लागणारच आहे. तर इकडे चुलीवरती आहे ना मी कढई ठेवलं होतं, तर कढई पूर्ण असं गरम झालेले आहे. तर त्यामध्ये आपण घालूया तेल. तेल चांगलंसं आपल्याला आहे ना गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे, खलबत्त्यात आपण हे डाळ आपण भिजवून घेतलं होतं ना ते घ्यायचं आहे आणि चांगलंसं आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं आपण घालूया म्हणजे लवकर बारीक होईल. आणि भिजवून घेतल्यामुळे पूर्ण मऊ पण होतंय आणि लवकर बारीक होतंय. आणि भजी असं आपण भिजून वगैरे केलं ना मस्तच लागतो.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल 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 रामकृष्ण हरी.
हे बघा, आता आपण या पद्धतीने इथं बारीक करून घेतलेले आहे सगळं डाळ. तर आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपण इकडं काढून घ्यायचं आपल्याला आणि राहिलेलं डाळ आहे ना असंच आपण हे खलबत्त्यात बारीक करून घेऊया. बघा, आता हे सुद्धा डाळ आहे ना मी चांगलं असं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा, आता आपण डाळ तर सगळं बारीक करून घेतलेलंच आहे. तर आता आपण थोडंसं यामध्ये मिरची पण घालणार आहोत. त्यासाठी आपल्याला थोडंसं मिरची सुद्धा बारीक करून घ्यायचं, म्हणजे चवीला चांगलं लागतंय. पूर्ण आपल्याला हे सुद्धा बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण हे ना डाळ बरोबर आपण बारीक करून घेतलं तरी पण चालतंय. हे बघा, आता आपण हे मिरची बारीक करून घेतलेली आहे. आता हे काढून घेऊया. इकडे डाळामध्येच आपण घालायचं. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना बारीक चिरलेला कांदा घालूया आणि ओवा, हळद, मीठ वगैरे सगळंच घालते आणि मीठ चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं. बारीक चिरलेला कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालते, जे भजीसुद्धा खायला चविष्ट लागते. हे बघा, आपलं गावाकडचे टेस्टमधले इथं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, हे सुद्धा आपण इथं भजीमध्ये वापरणार आहोत. हे बघा, आता आपण इकडे कांदा लसूण मसाला सुद्धा घातलेले आहे. तर आपण चांगलं असं सगळ्यांना एकजीव करून घेऊया. पूर्ण असं सगळं एकजीव व्हायला पाहिजे.
हे बघा, तेल सुद्धा गरम झालेलंच आहे. तर आपण आहे ना भजी सोडूया. बारकं बारकं सोडते. असं आपल्याला सगळीकडे आहे ना तेलामध्ये सोडायचं आहे आणि चांगलंच आपल्याला आहे ना भजी तळून घ्यायचं आहे. किती बसते तेलामध्ये आपल्याला सगळं सोडायचं सगळीकडे. बघा आता आपण एवढं सोडलेले आहे. आता आपण हे चांगलं असं तळून घेऊया. बघा आता आपल्याला भजी आहे ना चांगलं असं सगळं पलटी करून करून आहे ना आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण किती तळून घेतो ना तेवढं खायला चविष्ट लागतो हे भजी. आणि ह्यामध्ये आपण कुठलं पीठ वगैरे काही घातलं नाही, काही नाही, फक्त आपण डाळ आहे ना खलबत्त्यात बारीक करून घातलेली आहे, त्यामुळं खायला पण मस्त असं चविष्ट लागणार आहे हा भजी. तर बघा आता भजी सुद्धा चांगलं असं तळलेले आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. दिसायला पण छान दिसतात आणि खायला तर मस्तच लागणार आहे. बघा आता आपण भजी सगळं तयार करून घेतलेले आहे. दिसायला पण छान दिसतात आणि खायला तर मस्तच लागणार आहे. आणि पाऊस पण भरपूर येतोय.
मंडळी मस्तपैकी नाही मुग भजी तयार झालेले आहे. आता वाट कोणाची बघताय, आता खायला घ्या, नाहीतर येईल पाऊस वरनं बादा बादा.
होय
आय घे.
होय होय, आवरा बाबा. आमच्या गुंडूला एक द्या,
याच
घ्या.
आमच्या मल्हारला एक द्या.
मल्हार विठ्ठल नामाचा लय जप करायला लागला की नाही, खरं आहे.
होय होय, धर मल्हार, हे धर, खाऊन इटल इटल
हा
हे बघा मंडळी मस्तपैकी झाल्यात आणि मिरची बी तळलेला आहे.
करायचं.
होय
आय घ्या,
हा
घ्या.
पावसाला सुरुवात होईल बरं का.
होय होय बाबा,
हे मस्तच. हे बघा आतमध्ये का
खा मला तू.
घ्या घ्या.
नाही मस्त मूग भरलेला आहे.
खा, तिखट लागल. टाकलं माझ्या हातातलं पाहिजे. दे.
मस्त.
होय, चवीला चांगला आलेलं.
विठ्ठल विठ्ठल करायला बघ अजून.
मुला खा दे, मल्हार खा दे, खाऊन घे मग इटर इटर कर.
मंडळी भजी तर एकदम सुपर झाल्यात, फर्स्ट क्लास.
दे मला दे मग. कर इटर इटर कर, इटर इटर कर.
कसं आहे नियोजन, एकदम जबरदस्त बेत.
हातात इटर इटर करायला लागला बघ. कर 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 मला.
आजीला दे.
अरे काय म्हणतेस, भजी कसं झालं?
होय, चवीला चांगलं झालं खरं.
झालं का नाही?
होय होय, खरंच की.
खरं सांग. कसं आहे सुनबाई?
होय, सुपर.
मग सुपर आहे का ना सुनबाई?
होय होय,
मला लय आवडते तुझी सुनबाई. होय होय ना.
आवडीसाठीच केलेलं आहे. होय.
मला न विचारता का नाही आमच्या आईनं सुनबाई निवडल्या बघा, आणि मला डायरेक्ट म्हणली ही तुझी बायको. हे असं करतात बघा.
मग काय वाईट आहे?
वाईट नाही काय,
गेला पडला
पण मंडळी आई वडिलांच्या एवढी काळजी जगात मी तर म्हणतो कोणालाच नसत्या. निस्वार्थ प्रेम पोरांच्यावरती करत असतात बघा. तर मंडळी बेत तर झकास होता. तुम्हाला कसं वाटलं बेत ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि आता सध्या वातावरण एवढं भारी आहे की नाही,
धर धर धर.
मल्हारला काय पाहिजे?
पाणी.
मल्हार तिखट खाल्लाय हो, उड्या हाणालाय बघा नुसता आजीच्या मांडीवर बसून. आता सध्या वातावरण मस्त आहे, ढगाळ वातावरण असते, कधी पाऊस तर कधी ऊन. ऊन तर काय 2 महिने बघितलंच नाही, पाऊस बेकार चालू आहे, म्हणजे रिमझिम पाऊस आहे, थंडी आहे. त्यामुळं अशा वातावरणात हे असं पदार्थ जबरदस्त लागतात बघा. त्यामुळं कुठेही न भेटणारी ही भजी बनवून खाल्ला असं तर नक्कीच मिळते बघा. त्यामुळं असा पदार्थ बनवून खावा. चला भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.